गर्दी बऱ्यापैकी कमी झाली आता. 3 वाजलेत. आणखी थोड्या वेळाने देवांची आंघोळ असतली आणि मग ही शिवरात्र जी असा ती संपतली. नमस्ते मित्रांनो, मी शरद जाधव, KOKANASATHI KAYPAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत करतो. रात्र तर झाली असा, पण मग ही रात्र आपल्यासाठी चांगली असा, कारण ही रात्र साधी सुधी नसून तर महाशिवरात्र असा आणि महाशिवरात्रीच्या रात्री हैसर आता देव येणारच, देव भेटीक येतात आणि नंतर मग देवांची आंघोळ होणार असा. तर त्या कार्यक्रमासाठी खास आपण थांबलो असाव कुणकेश्वरात आणि बाजूक समुद्र असा दाखवतोय, समुद्र असा खाली आणि हे कुणकेश्वर मंदिर हैसर समोर असा. तर मग आपण आता ही सगळी जी प्रोसेस असा ना, ही आपल्या बघितलेली नाही कधी, देवांची आंघोळ किंवा काय प्रोसेस आहे ती बघितलं ना, तर आपण ती पण बघून घेऊया. आणि आपल्यासोबत प्रचित असा आणि प्रचितसोबत अख्खी टीम असा, तर मग आपण पुढे जाऊया. होप सो ह्यो जर प्रयत्न आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, माका जर इंस्टाग्राम ID किंवा फेसबुकला फॉलो करत असतात तर KOKANASATHI_KAYPAN या पेजला फॉलो करा. तर चला मित्रांनो, हैसरना पुढे जाऊया. आता जत्रा फिरता फिरता पोरांची नुसती मजा चालता, पण ह्या मजेत पण वेगळा आनंद असा. मगाशी तरी ओमकार वगैरे भेटले होते, त्यांच्यासोबत चलता बोलता झालीच असं.
लवेश कदम आपण आमच्या नियंत्रण
तकडच्या बाजूक आणि अकडच्या बाजूक ह्योच गोंधळ चालू असा. तर ह्या बाजूक खाली वाळूवरती दुकानं असतात, ती बघू जाऊया ना आपण. चला, वरच्या बाजूक असा मंदिर आणि हे खालच्या बाजूक हैसर असा, ते जाऊया आपण. अच्छा, काही सगळे असत, उंट असा आणि घोडो असा. आता उंटावर ह्यो कोण बसलो? हा बस बस, हा सॉरी, घोड्यावर बसलो. भरोसा नाही बाबा, पाटणा जर मारल्यान लात.
लात वळ येतलो, वळ पाठ.
वळ वळ बोलूक शिल्लक राहूचे नाही. अरे हे बरंच काय असा उंटात फिरत ते उंटावरून. हे फक्त फोटो काढूसाठी असा फोटोशॉप. समुद्र असा, समुद्राच्या बाजूक जर बघितलं तुमका सगळ्यात मस्त असं भेटलो तो.
जे मुख्य मंदिर आहे त्या मुख्य मंदिराच्या आवारात जर बघितलं तर मग लोक अशी थांबलेली आहेत ठिकठिकाणी आणि हे बाकी जर काही बघत भेटत नाही, भरपूर जास्त आहे. भजन वगैरे चाललंय.
आता काय करूया?
हे पण एक्झिट पॉइंट असं थंयसरला, एंट्री वेगळी कडना आणि हे एंट्री हैसर असा.
बघाव निर्मळ मनाची कीर्ती गाजते कुणकेश्वरचा कुणकेश्वर देवा.
काही देणग्या या ठिकाणी आम्हाला प्राप्त आहेत. अरुण धोंडू तेली किंजवडे, कैलासवासी अजय नरेश सारंग मोहन यांच्या स्मरणार्थ 500, योगेश पडेलकर दहीगाव 500 रुपये, सोमनाथ कुरळकर देवगड 500 रुपये.
जिल्हा सिंधुदुर्ग तालुका देवगड या गावात तू घेई अवतार गावकऱ्यांचे भाग्यई थोरा.
दर्शनाक मेन जावची लाईन हैसरच. हैसर ना एकदा वरती आले की मग ही लाईन फिरत फिरत पूर्ण आतमध्ये जाऊ वेळ लागतो. जोगेश्वरी मंदिर म्हणजे जोगेश्वरी मातेचं मंदिर हैसर असा. त्याच्यानंतर मग हे हैसर दर्शनाचं मेन जी लाईन असा ना ती हैसर येऊन एंड होता. हैसर ना दर्शन आतमध्ये जातात गाभाऱ्याजवळ. गाभाऱ्यात म्हणजे आतमध्ये गाभाऱ्यात नाही, गाभाऱ्याच्या बाहेरचा जो पॅसेज आहे तो सब, आणि मग त्या बाजून बाहेर पडतात. म्हणजे दर्शनासाठी हीच असं.
विश्रांतीचा ठाव, विश्रांतीचा ठाव.
भाविक यात्रेकरूंसाठी 5 दर्शन लाईनची व्यवस्था मुख्य प्रवेशद्वाराच्या गेटपासून करण्यात आलेली आहे. भाविक यात्रेकरूंसाठी 5 दर्शन लाईनची व्यवस्था मुख्य गेटच्या प्रवेशद्वारापासून करण्यात आलेली आहे. भाविकांनी याचा लाभ घ्या.
तर जनरली एंट्रा ज्या आहेत ना, त्या एंट्रा इकडून असतात आणि ह्या एंट्रांमध्ये ही फक्त स्वयंसेवकांसाठी असा आणि जर का इतर कोण असतील तर त्यांच्यासाठी ती एंट्री असा आहे सर. आणि ही मेन एंट्री असा जी सर्व भाविकांसाठी एंट्री दिलेली आहे ती हैसरना. मग जर हैसर आली तर मग ही एंट्री अशी तिकडून आतमध्ये जातात आणि मग ती फिरून त्या मेन डोरला तिकडे वरती जातात.
रेग्युलरचा जो मेन गेट असा ना तो हैसर असा. यो बघा, कुणकेश्वराच्या मंदिराजवळची भाविकांची आणि ह्या गर्दीवरून तुमका अंदाज येलो असा की ही किती मोठ्या प्रमाणात जत्रा असता किंवा ह्यो उत्सव किती मोठो असता तो. चला, बऱ्याच वर्षानंतर जत्रेत आमका भेटलो असा आमचो भाव आणि असेच चालला असो आम्ही. बघा आता कसं आहे की दरवेळेस भेटत नाही ना, पण ह्या वेळेस भेटलो आणि सोबत मित्र असत अजून. बरं, एकटे फिरणारे आम्ही नाही आणि म्हणता आम्ही फिरतो. अरे माणसा फिरवणारी ही. आता कसा चालात, आता माका पण फिरवता. बघा माझा हात खया. अरे खय येतं तू मध्ये आणखी मध्ये जिलो.
चला चला, लाईक करा, फॉलो करा, चला.
बाकीचे लोक लाईक करा, शेअर करा, फॉलो करा, सगळा करणार.
आणि डिलीट पण करा एकदा.
डिलीट. अरे बाबा डिलीट केला. अरे ए, I, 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 थांब, थांब. बघा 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 कोण भेटले ते. बरं, ही माणसांना तकडे फिरतात आणि अकडे फिरवतात. समजला तुमका काय बोलायचं? खया खया. अरे बाबा, आजो सांगितलं तुझं खय चुकलं होतो जत्रेत ना, म्हणून तो थंय रवलो असा. चला, लय मजा येत. आपण बाकीचे काय तुळसो बिळसो भेटलो का नाही?
नाही इले.
मग हे ब हे ब हे ब हे ब हे काय फिरतास?
आताच गेले.
अरे अख्खी टीम असा. हे जुन्या आठवणींची मजा अशीच असता. असे जेव्हा आम्ही लहान भेटलं. चल मग, ए जा रे. फिरतय मगापासून ह्याच पट्ट्यात आहे ना, 4 फेरी झाले आहेत. जितू भेटलो. आता यो आमच्या बॅच मधलो प्राऊड मोमेंट काय असा तो सांगतोय. पोलीसमॅन असा आमच्या बॅचमेट मधलो यो एकमेव पोलीस असा. बाकी कोणाच का रे पोलीस? कोण नाही ना. बघा असा असा. तर मग दुपारी पण भेटलो होतो, पण मग दुपारी असा वाटला नाही की आम्ही पुन्हा भेटू म्हणून, बरोबर ना? आता भेटलो तर मग एका पण मजा करू दे. काय प्रायव्हसी देऊ होईया ना, प्रायव्हसी नाही दिला तर होई कशाक, आणि जत्रेतच प्रायव्हसी होई असता. ठीक असा. बरं चला, मी पण जरा आकडे तकडे भटकतोय जरा.
भेटतच माणसा भेटतात जत्रेत इलाव तर. आणि ही जर भेटली नाही, दाखवते बघ, हा ही जर भेटली नाही माणसा आणि ह्यांची जर ओळख नाही घेतला तर मग चालत कसा, बरोबर असा. तर मग ह्यांका ह्यांची प्रायव्हसी देऊया आणि ह्यांका जरा फिरू द्या आता, आणि आम्ही आमची प्रायव्हसी घेऊया, बरोबर ना? चला ठीक आहे. रात्रीचं वाजलं असं एक वाजता पण जर पाणी ह्या फोर्समध्ये असं म्हणजे ह्या प्रवाहात जर पाणी असा तर मग बहुतेक भरतीचोच टाईम असा, कारण मग हैसर खडका बऱ्यापैकी रिकामी दिसतात आणि आज ही खडका रिकामी नाही आहेत, म्हणजेच भरती असा. एकंदरीत बघा. अरे हे काय, हा कोण कोण खात आहेत आईस्क्रीम? हा असा कसा एका हातान सगळ्यांना पाठ फिरवल्यानी आता. जत्रेत फिरता आणि फिरता आपली माणसं नाही भेटली तर मग होय कसं. प्रचित असा आणि प्रचितच्या सोबत आपली बाकी इतर माणसं असत, सोबतच आपले काका असत. काका काय पाहिले का, काका आणू काय? अरे हे कॉमेडी वाटतं, हे असं नका करू काय, असं कॉमेडी कॉमेडी वाटतं. अच्छा जाऊ दे, काकांका चेहरा दाखवूच नाही आपण, काकांका डिस्टर्ब नाही, काकांची प्रायव्हसी काकांसाठी. चला ठीक आहे, नाही तरी पण जाऊ दे, काकांका प्रायव्हसी देऊया. तुम्ही तुमची कामं करा, आम्ही आमची कामं करतो, बस झाला. कोण असत आहे सर, कोण असत? या अशा घटना ज्या रोजच्या होतात ना त्या गोष्टींसाठी सोबतचा घेऊन जा लवकर, ते का पकडून घेऊन जा. अरे चांगल्यापणे घेऊन जाते का, लवकर घेऊन जा. या सोबतच्या अशा ज्या रोजच्या घटना होतात ना आणि आज ह्या रात्रीसाठी ज्या खास घटना, त्या घटनांसाठी खास आपत्ती विभागाचे जे हेड असत ना ते असत आपले वैभव खोबरेकर.
उदाहरण घेतलाच नाही.
घेतलंय, उदाहरण घेतलंय, पण जरा मी हळू बोललोय ना. तर आपले मित्र असत वैभव, वैभव काय बोलला?
हा, वैभव खोबरेकर.
वैभव खोबरेकर. तर वैभव खोबरेकर आपल्या सोबत असा. वैभव, तुझी ओळख दे आधी माका.
नमस्कार, माझं नाव वैभव खोबरेकर, आपदा मित्र सिंधुदुर्ग आणि आपत्कालीन ग्रुप मालवण.
हा, आणि याच्यासोबत तुझी पर्सनल जे बिझनेस असा ना,
आपला सुलोचना स्कुबा डायव्हिंग आणि बोटिंग आहे देवबागमध्ये.
हा,
त्याचप्रमाणे आपला हॉटेल असा तारकर्लीमध्ये, रेस्टॉरंट.
अच्छा, हा हा हा. बरं, हा कसा की यांच्यासोबत ना अख्खी टीम असा, आणि ही टीम जी असा ना तर ह्या टीमचे काही मेंबर असतात आपल्यासोबत. तुझं नाव काय?
मी दीपक जानकर.
दीपक बानकर, जानकर, जानकर, दीपक जानकर.
दीपक जानकर.
आणि आर्यन राणे आणि तो असा अजून मागे
रोहित कनेरकर.
रोहित कनेरकर. तर ह्या
17 ते 20 जणांची टीम सध्या पूर्ण ह्याच्यात असते, त्याप्रमाणे आपल्यासोबत
आपल्या ह्या बीचवर ते 20 जणांची टीम सध्या कार्यरत असताना दिसता. बघ हे एका की ही जी एवढी मोठी टीम असा ना ती एक रुपयाचा देणं घेत नाही, पण कर्तव्य एवढा चोख बजावतात ना, स्वतःच्या कामगिरीवरती तत्पर आणि एवढ्या निष्ठेने काम करतात. जीवाच्या आकांतान लोकांका ओरडून सांगतात पाण्याच्या लेवलच्या जवळ जाऊ नका, पाण्यात जाऊ नका म्हणून, जीवाक धोको असा. तर मग ह्या गोष्टीसाठी ह्या लोकांसाठी सगळ्यात बिग थम्सअप आणि हॅट्स ऑफ की एवढ्या तत्परतेने काम करतात. आणि ह्यांचे किस्से लय फेमस असतात. सगळ्यात मोठो किस्सो असा देवगडमध्ये, जे पुण्यातून पिकनिकसाठी इलेली 6 पोरं होती, त्यातली 5 मुलं जी होती ना ती बुडाली होती. त्यांना पर्सनली जवळजवळ 48 तास लागले ना काढूक त्यांका.
एक सिंगल एक जो माणूस होतो त्याची बॉडी मिळत नव्हती, तर त्याच्यासाठी शोधकार्य किमान 48 ते 72 तासाचा केला आपण.
हा, 72 तास लागले. इतर जे 4 जण होते त्यांना फटाफट काढलं, म्हणजे रेस्क्यू टीमसाठी
इथल्या ज्या गावातल्या ग्रामस्थ आणि जे जीवरक्षक होते त्यांनी काढलेलं
त्यांच्या सोबत. अच्छा, तर मग हे सगळे असेच असतात आणि यांची जी मेहनत असा ना, या मेहनतीक हॅट्स ऑफ, खरोखर सलाम असा.
धन्यवाद.
रात्रीची झोप नाही, काय नाही, आराम नाही, आणि त्या अवस्थेत पण हे लोक म्हणजे डोळ्यात तेल घालून जे काम करतात ना त्यासाठी बिग थम्सअप या सगळ्यांसाठी पुन्हा एकदा. चला ऐसर ना आपण आता जाऊया. जत्रा एवढी मोठी असा की जकडे तकडे नुसती पसरलेली असा ही जत्रा. आता झाला काय की आम्ही फिरतो जत्रेत बघू खेंका, पण मग जत्रेत का अजूनपर्यंत सापडली नाही असत ही लोक. घरात नाही इलेली असत, म्हणजे सतीश असा आमची स्वतःची फॅमिली असा आणि सोबतच किशोरची फॅमिली असा, संदीपची फॅमिली असा, आणखी एक दोघांची फॅमिली असं इलेली, पण काही सापडूक नाही. हे 20-25 जणांची टीम बनून जरी इली असली तरी पण असाच. आता जर का सापडली तर बोलू शकतो आपण. मग 9:30 वाजल्यापासून आतापर्यंत इलेली जी सापडली नाही आहेत, म्हणजे जत्रा भरपूर मोठी असा. तर ही कुणकेश्वरची जी यात्रा असा ना ती बऱ्यापैकी लोकांका परिचय असा आणि नावाजलेली असा, प्रसिद्ध असा. जत्रेत आणि आपला दुकान नाही शोधला तर मग चालत कसा? अरे काय आहे हा, काय हा एवढ्या मागे? अरे पुढे यायला काहीतरी तकडे मागेच. अच्छा, म्हणजे जागा अगदी तिकडे बघ, तिकडे बघ, कोण कोण. हा 1 2 बघ.
कमाल हा कमाल. हे मी काय सांगते पण ऐक ना, आपला चायनीजचं दुकान, चायनीजच्या दुकानावर चायनीज खाऊ, चायनीजच कसं इलो काय आहे बसलो हा. होय ना? हा मग होय, आपला अरे काय सांगणार, आपला एवढा फेमस आहे, चाल चायना नेपाळमध्ये फेमस आहे. बरं आहे, चला. एवढा मागे घेतला पण मग अगदी निवडून घेतलाय ना स्पॉट. झालंय, चायनीज वायनीज रेडी करतोय बाबा, त्याचा त्याका करू दे, आपण आपण जाऊया आपल्या वाटेन. येऊ ना आम्ही आता. एकंदरीत जर हैसर जत्रा बघितला तर वाटतं की ह्या जत्रेचं स्वरूप भरपूर मोठं असा. अख्ख्या बीचवरती जेवढं बीच असा ना त्या बीचवरती माणसांचं फक्त बस्तान दिसतं सर. गर्दी आता बऱ्यापैकी कमी झाली असं, पण मग मंदिराचा परिसर खूपच छान दिसतं सर ना असं. होऊन जाऊ दे. पांडव भेटलो असा ना.
काय होऊ शकत नाही.
म म म हा हा
मी आज सहपिंडीच्या पाया पडल्याशिवाय मी काही बोलू शकत नाही.
हा अच्छा.
अथवा मला डिस्टर्ब पण कोणी करू नये.
बस झाला.
धन्यवाद.
धन्यवाद. चल. बाबा माणूस बघ जत्रेत. काय सर, काय सर, काय काय आधी फिरलास ते?
आम्ही आता फिरलो, जळापासून सगळा फिरलो, लोड घेतलो.
हा. हा.
आमच्या गाडीत म्हणजे आमच्या गाडीत लोड लागतो.
हा, गाडी आमची नवीन इले.
इले गाडी इली आता चालू आहे. उद्या येते गाडी आपली.
हा.
त्यात लोड घेतलं.
एक नंबर. बरं, खयची गाडी माहिती आहे आमची? महाकाल ट्रॅव्हल्स माझी गाडी आहे हक्काची.
बरोबर.
खैसर असा आता?
आता गाडी मला उभी आहे, उद्या
एक नंबर. आणि मग भाऊ काय, दादा काय आमचो?
दादा मुंबई.
मुंबई गाडी घेऊन गेलो असा?
नाही ना, गाडी ड्रायव्हर इले.
हा, कधी इलो होतास?
मी आता तरी 11:30.
बस झाला, आता भरपूर टाइम झालो. मी पण चाललंय, माका देवांचो पण आंघोळीचो वगैरे घेऊच असा. चल बरं, ठीक आहे. सतीश भेटलो होतो, सतीश प्रभू, महाकाल ट्रॅव्हल्स आपली हक्काची गाडी. आणि त्या गाडीचे मालक असत ते भाऊ, म्हणजे सतीश प्रभू आणि आशिष प्रभू असत, तर ते भेटले होते. आणि भेटले ते पण मग म्हणजे मोठी गोष्ट असा की आपली फॅमिलीतली भेटले नाही, पण मग ओळखीचे कोण नाही कोण आधीमध्ये भेटतातच. चला तर मित्रांनो, व्हिडिओ ऐसर संपवत आहे, म्हणून व्हिडिओ निरोप घेत आहे, म्हणून मग व्हिडिओ संपवत आहे. मग आपला रोजचा सांगणार, रोजचा मागणार आणि रोजचा घराणा. माझे जर व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, माका जर इंस्टाग्राम ID follow करूचा असाल तर कोकणासाठी _ काय पण या इंस्टाग्राम ID पण फॉलो करा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत काळजी घेवा. Bye bye.